नमस्कार, मी शामराव mokashi. आता विरारच्या जनतेला, नालासोपाराच्या जनतेला एक आनंदाची बातमी आहे की आता इथल्या रिक्षा ह्या मीटरनंच चालणार आहे. कारण मुंबईच्या जवळ सुमारे ज्या रिक्षा आहेत आणि जे वसई विरारला राहतात त्यांना आता इकडं वाहनं रजिस्ट्रेशन करावी लागतात आणि मुंबईच्या रिक्षांची संख्या आता इथं वाढू लागलेली आहे आणि तुम्हाला एक दोन तीन महिन्यात इथं मोठी संख्या वाढलेली दिसेल. मुंबईच्या रिक्षातून वसई विरार नगरपालिकेत आता ते राहायलाच आहेत. तिथले रिक्षावाले, कायदाच झालेला आहे की आधार ओ टी पी लोकेशनमुळं त्यांना गाडी इकडं रजिस्ट्रेशन ही करावीच लागणार आहे आणि मग ते इथं मीटरनं ह्या गाड्या चालतील. मग तुम्हाला मीटरनं कुठेही तुम्ही वसई विरार नाला वसई विरार नालासोपाराला कुठेही तुम्हाला मीटरनं फिरावं लागणार आहे आणि जेवढं मीटरमध्ये पैसे दिसतील तेवढेच पैसे हे द्यायचे आहेत. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात मुंबईच्या रिक्षा ह्या वसई विरारमध्ये मीटरनं धंदा करतील आणि नियमच आहे की मीटरमध्ये पैसे दिसतील तेवढे द्यायचे असतात आणि शासनानं हे भाडं बांधून दिलेलं आहे. तरी वसई विरारच्या रिक्षा चालकांनी सुद्धा आता मीटरनं व्यवसाय करा आणि मुंबई महानगर क्षेत्रात तुम्ही मुंबईत व्यवसाय करा, ठाण्याला करा, कल्याणला करा, पण आर टी ओ कार्यालयातून एक मुक्त संचाराचं परवानगीपत्र मिळतं, ते मात्र प्रत्येकानं गाडीत ठेवायला आवश्यक आहे. जर ते तुमचं नसेल तुमच्याकडं तर समजा वसई नगरपालिकेची हद्द सोडून जर तुम्ही मीरा भाईंदर नगरपालिकेच्या हद्दीत गेला, मुंबईच्या हद्दीत गेला तर वाहतूक अधिकारी तुमच्यावरती कारवाई करतात, आर टी ओवाले सुद्धा करतात. ज्यांच्या ज्यांच्या परवान्यावरती एम एम आर टी असं लिहिलेलं आहे त्यांच्याकडे हे परवानगी पत्र अत्यावश्यक आहे. ते वाहनात पेपर आपले अपडेट ठेवायचेच असतात आणि प्रत्येक जे काय मुंबईचे रिक्षावाले त्यांची परमिट आहेत आणि ते आता जागेच्या अभावी दहा पंधरा वर्ष झालं नालासोपारा वसई विरारला राहतात, त्यांनी ताबडतोब आता त्यांच्यासाठी मुंबईतले आर टी ओ तात्काळ चेंज ऑफ ॲड्रेसची एन ओ सी देतात, तर ती एन ओ सी बी घेऊन या आणि मग तुम्ही कल्याणला राहतात चिला, विरारला राहतात चिला, तर तिथल्या आर टी ओमध्ये नोंद करा आणि मीटरनं कुठंही व्यवसाय करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.